आता थोड्याच वेळात राष्ट्रीय मराठी बातमीपत्र.
akashvanimumbai. Nandini Mathure राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशभरात 62,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध युवा केंद्रित उपक्रमांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. अनुकंपा तत्वावर निवड झालेल्या 10,000पेक्षा जास्त उमेदवारांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. 2 वर्षांहून कमी वयाच्या बालकांना सर्दी खोकल्याची औषधं देऊ नयेत, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सूचना. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना जिंकून भारताची मालिकेत 1-0 अशी आघाडी. आजचा भारत कौशल्य विकासाला प्राधान्य देत असून युवा वर्गाचं सामर्थ्य देशाला प्रगतीपथावर नेईल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशभरात शिक्षण, कौशल्य आणि उद्योजकतेला चालना देणाऱ्या 62,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध युवा केंद्रित उपक्रमांचं अनावरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे आयोजित कौशल्य दीक्षांत समारंभाला संबोधित करताना प्रधानमंत्री म्हणाले,
60,000 करोड़ रुपए की पीएम सेतु स्कीम से हमारी आईटीआई अब इंडस्ट्रीज के साथ सीधा और मजबूती से जुड़ेगी। देश भर में नवोदय विद्यालयों और एकलव्य मॉडल स्कूलों में 1200 स्किल लैब्स का भी आज उद्घाटन किया गया है। बिहार के युवाओं के लिए भी इस मंच से अनेक योजनाओं और परियोजनाएं समर्पित हुई है।
प्रधानमंत्री विकसित भारत योजनेमुळे देशातल्या सुमारे 3.5 कोटी युवकांना खाजगी क्षेत्रात नोकरी मिळण्याची द्वारं खुली होतील. बिहारमधल्या युवकांना बिहारमध्येच रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधल्या सर्वोत्तम 46 जणांना प्रधानमंत्र्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी 31 मार्च 2026 पर्यंत देशाला नक्षलवादापासून मुक्त करण्याच्या संकल्पाचा आज पुनरुच्चार केला. छत्तीसगडच्या जगदालपूर इथे बस्तर दसरा लोकोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. नक्षलवाद्यांनी हिंसेचा मार्ग सोडून देऊन मुख्य प्रवाहात सामील व्हावं, असं आवाहन त्यांनी केलं. शहा यांच्या हस्ते आज 250 दुर्गम गावांसाठी 34 मार्गांवरची बससेवा सुरू करण्यात आली. महतारी वंदन योजनेअंतर्गत 70 लाख महिलांच्या बँक खात्यांमध्ये 20वा हप्ता म्हणून सुमारे 600 कोटी रुपयांचा निधी त्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत 6 कोटी 50 लाख महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. देशभरात सुमारे 18 लाख आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आली. हा ऐतिहासिक टप्पा असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी म्हटलं आहे. 17 सप्टेंबरला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या अभियानाची सुरुवात केली होती. 2 ऑक्टोबरला या अभियानाची सांगता झाली. हे अभियान महिलांचं आरोग्य आणि सशक्त समृद्ध कुटुंबांना केंद्रस्थानी ठेवण्याच्या देशाच्या सामूहिक संकल्पाचं प्रतीक असल्याचं नड्डा यांनी समाजमाध्यमावरच्या एका पोस्टमध्ये म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज MUMBAI त आयोजित कार्यक्रमात अनुकंपा तत्वावरील गट क, गट ड मधली तसंच राज्य लोकसेवा आयोगातर्फे सरळ सेवा भरतीद्वारे निवड झालेल्या एकूण 10,000पेक्षा जास्त उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. प्रशासनाच्या बळकटीकरणाला सरकारचं प्राधान्य आहे. संस्थात्मकदृष्ट्या प्रशासनाला बळकट केलं तरच प्रशासन गतिशील, संवेदनशील आणि लोकाभिमुख होऊ शकतं, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या दृष्टीनं अनुकंपा तत्वावरील शासन निर्णयात सुधारणा केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आपलं प्रशासन हे अधिक बळकट केलं पाहिजे. राज्याचं प्रशासन एक संस्थात्मक दृष्ट्या बळकटीकरण अशा पद्धतीनं आपण त्याच्याकडे पाहायला पाहिजे. जर आपण संस्थात्मक दृष्ट्या आपल्या प्रशासनाला बळकट केलं तरच प्रशासन गतिशील होऊ शकतं, तरच ते संवेदनशील होऊ शकतं आणि तरच ते लोकाभिमुख होऊ शकतं. अशा दृष्टीनं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा करणं हे अत्यंत गरजेचं होतं.
नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी ई-गव्हर्नन्सचा वापर वाढवण्याचं, लोकाभिमुख कारभार करण्याचं आणि प्रामाणिकपणे जबाबदाऱ्या पार पाडण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. राज्य शासन कायम कायद्याच्या चौकटीत राहून निर्णय घेत असतं, त्यामुळे ओबीसींसह कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सह्याद्री अतिथीगृह इथं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी शिष्टमंडळाची बैठक झाली, त्यात ते बोलत होते. बिहारमधल्या आगामी निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोगानं आज मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातल्या 12 प्रमुख राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा केली. भाजपा, जनता दल संयुक्त, राष्ट्रीय जनता दल, CONGRESS, डाव्या विचारसरणीचे पक्ष आणि इतर पक्षांच्या प्रतिनिधींशी त्यांनी चर्चा केली. निवडणूक स्वतंत्र आणि निष्पक्ष वातावरणात पार पडाव्यात यासाठी सर्व प्रतिनिधींनी आपापली मतं आणि सूचना सांगितल्या. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 2 वर्षांहून कमी वयाच्या बालकांना सर्दी खोकल्याची औषधं दिली जाऊ नयेत, अशी सूचना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये कथित कफ सिरपच्या सेवनानं काही मुलांचे मृत्यू झाल्याच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं हा सल्ला दिला आहे. 5 वर्षांहून कमी वयाच्या मुलांना साधारणपणे ही औषधं दिली जात नाहीत आणि 5 वर्षांपेक्षा मोठ्या वयाच्या मुलांसाठी या औषधांचा वापर सावधगिरीनं आणि डॉक्टरांच्या देखरेखीखाली करणं आवश्यक आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा परिषदेनं GST कररचनेत केलेल्या सुधारणा 22 सप्टेंबरपासून लागू झाल्या आहेत. यामुळे समाजातल्या सर्व घटकांना लाभ झाला आहे. आज ऐकूया मालवाहतूक करणाऱ्या वाहनांवरच्या करांविषयी.
वस्तू आणि सेवा करांमधल्या सुधारणांनुसार ट्रक, डिलिव्हरी व्हॅन यासारख्या मालवाहतूक करणाऱ्या व्यावसायिक वाहनांवरचा जीएसटी 28 टक्क्यांवरून 18% करण्यात आला आहे. लघु आणि मध्यम मालवाहतूकदारांना सुलभपणे मालवाहतूक करता यावी हा यामागचा उद्देश आहे. या कर कपातीमुळे देशातल्या दळणवळण क्षेत्राचं पुनरुज्जीवन होऊ शकेल. जीएसटी कमी झाल्यामुळे जीवनावश्यक वस्तूंच्या प्रतिटन वाहतुकीचा दर कमी होईल. त्यामुळे मालाची विक्री होतानाही तो परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देता येईल. तसंच पुरवठा साखळीवर अनुकूल परिणाम होईल आणि निर्यातीतली स्पर्धा वाढेल.
ज्येष्ठ अभिनेत्री आणि नृत्यांगना संध्या शांताराम यांच्या पार्थिवावर आज MUMBAI त अंत्यसंस्कार झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संध्या यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. संध्या यांचा अभिनय जितका कसदार होता तितकंच त्यांचं नृत्य दमदार होतं. त्यांच्या भूमिका अजरामर राहतील, अशी भावना मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमाद्वारे व्यक्त केली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनीही संध्या यांना आदरांजली वाहिली आहे. भारतानं वेस्ट इंडिजविरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना 1 डाव आणि 140 धावांनी जिंकून मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. भारतानं आज तिसऱ्या दिवशी वेस्ट इंडिजचा पराभव केला. आजच्या दिवसाचा खेळ सुरू झाला तेव्हा भारतानं आपला पहिला डाव 5 बाद 448 धावांवर घोषित केला. त्यावेळी भारताकडे 286 धावांची आघाडी होती. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या वेस्ट इंडिजच्या दुसऱ्या डावाची सुरुवात निराशाजनक झाली. भारताच्या गोलंदाजांनी उत्तम कामगिरी करत वेस्ट इंडिजला जम बसवू दिला नाही. वेस्ट इंडिजच्या अलिक अथानाझे याच्या 38 धावा वगळता इतर कोणताही खेळाडू आपली चमक दाखवू शकला नाही. वेस्ट इंडिजचे फलंदाज झटपट बाद होत गेल्यानं त्यांना मोठी धावसंख्या उभारता आली नाही. त्यांना सर्वबाद 146 धावाच करता आल्या. रवींद्र जडेजानं 4, मोहम्मद सिराजनं 3, कुलदीप यादवनं 2 तर वॉशिंग्टन सुंदरनं 1 गडी बाद केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशभरात 62,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध युवा केंद्रित उपक्रमांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. अनुकंपा तत्वावर निवड झालेल्या 10,000पेक्षा जास्त उमेदवारांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. 2 वर्षांहून कमी वयाच्या बालकांना सर्दी खोकल्याची औषधं देऊ नयेत, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सूचना. आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना जिंकून भारताची मालिकेत 1-0 अशी आघाडी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.